नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 70पेक्षाही जास्त दिवस झाल्यानंतरही संपूर्ण महाराष्ट्राचे डोळे या तपासाकडे लागलेले असताना हा तपास नीटपणे होत नाही असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. माझ्यासोबत संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख आहेत. तर दादा, 70 दिवस झाले, 77 दिवस झाले स्पेसिफिकली, आणि 77 दिवसानंतर सगळ्या महाराष्ट्राचे डोळे सध्या मस्साजोगकडे असतानाही कुटुंबियांना आणि ग्रामस्थांना आंदोलनाची वेळ का आली?
खूप चांगला प्रश्न आहे तुम्ही विचारलेला. जे प्रशासन असतं, जे पाठीराखी असते सर्वसामान्य लोकांचे, जे प्रशासन असतं, त्यांनी कुठेतरी त्यांच्या कर्तव्यात कसूर केला किंवा कर्तव्य चांगलं केलं तर दोन्हीची छबी समाजात सुटते. तसं आमच्या केज पोलीस प्रशासनात ज्या काही मागच्या कालावधीमध्ये काही घटना घडल्या, त्या घटनेकडं हे प्रशासन, काही लोक प्रशासनातले, सर्वांना दोष देणं हे चुकीचं आहे. काही लोक हे या जे राजकीय लोक आहेत किंवा राजकीय लोकांनी जे पाठराखण करून जे आपले खाली जे त्यांचं जाळं आहे सगळं संघटित गुन्हेगारी त्यांची जी चालू होती, यांना एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाठबळ दिलेलं होतं की चांगल्या गोष्टीला जे आता सरपंचाचं जर इतिहास बघितला सगळा तुम्ही, तर या गावासाठी 19 पुरस्कार पंचायत समिती ते राज्यस्तरापर्यंतचे मिळालेले होते. या गावानं सगळे एकोप्यानं ते मिळवलेले होते. या गावाचा सहभाग असायचा सक्रिय त्याच्यात. अशा निष्पाप माणसाला संपवताना या टोळीनं, जी की गुन्हेगारी प्रवृत्तीची पूर्ण टोळी आहे, याच्यामध्ये कुणाचंही बॅकग्राऊंड थोडंही चांगलं नाही, यांच्यावर 300-700 गुन्हे आहेत, हे आरोपी कागदोपत्री फरार आहेत, तरी देखील हे या केज पोलीस स्टेशनच्या प्रशासन जे आहे ते केज पोलीस स्टेशनचे कर्तव्य वर असणारे जे पोलीस आहेत, जे गुप्तचर विभागाचे काही लोक आहेत, त्यांच्यासोबत हे आरोपी सर्रास ऑफिसमध्ये, हॉटेलमध्ये, पोलीस स्टेशनमध्ये यांचा वावर असायचा. त्या आरोपींना थोडक्यात गुन्हे करायची, खंडणी मागायची, अपहरण करायची, खून करायची, अप्रत्यक्षरित्या ते NOC देत असावेत, अशा प्रकारे आमच्या भावाची हत्या झाली आणि अत्यंत क्रूर पद्धतीने हत्या झाली आणि आम्ही पोरके झालो, आमचं कुटुंब पोरकं झालं, आमचं गाव पोरकं झालं. आणि आता जे आम्ही या आंदोलनाच्या पावित्र्यामध्ये आहेत ते आहेत न्यायासाठी. न्यायाव्यतिरिक्त आम्ही दुसरं कुठलंही आत्तापर्यंत मागणं मागितलेलं नाही आणि पुढे देखील मागणार नाही.
घरातला कुटुंबातला एक कर्ता पुरुष गेल्यानंतरही 70 दिवसांपेक्षाही जास्त दिवस तुम्ही जो संयम बाळगला आहे, आता संयमाचा बांध आंदोलनापर्यंत येऊन का ठेपतोय? म्हणजे अशा काय मागण्या आहेत की ज्यामुळं आंदोलन करण्याची गरज पडते?
नाही, आंदोलन हे आम्ही सुरुवातीच्या दिवसापासूनच या जे हत्या झाली असताना जे आम्हाला संघर्ष करावा लागला पहिल्या दिवशी, पहिल्या दिवशी 7 वाजेपासून ते 1 वाजेपर्यंत रस्ता रोको या ग्रामस्थांनी पंचक्रोशीतील लोकांनी केला होता. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजेपर्यंत आरोपी पकडले जातील, पकडूत आम्ही, असं आम्हाला आश्वासन दिलं गेलं पोलिसांकडून. आणि त्यानंतरही आरोपी न पकडल्यामुळे दुसऱ्या दिवशी 9 ते संध्याकाळी 10:30पर्यंत, म्हणजे असा हा सगळा रस्ता रोको आंदोलनाचा 20 ते 25 तासाचा कालावधी हा कुठल्याच आंदोलनात तुम्ही बघितला नसेल रस्ता रोकोचा, ते ग्रामस्थांनी केला. तिथपासून झालेली सुरुवात, मग जलसमाधी आंदोलन असेल महिलांचं, पुरुषांचं, मी टावरवर चढण्याचं म्हणजे टावरवर चढून आंदोलन करण्याचं जे आव्हान केलं होतं किंवा मी केलं होतं हे आंदोलन, किंवा आत्ता जे असेल ते अन्नत्याग आंदोलन असेल. आंदोलन करण्यामागचा हेतू एकच आहे की आत्मक्लेश आहे हा. म्हणजे तुम्ही म्हणताय की तुम्ही किती संयमानं सगळं बोलताय, परंतु आपलाच आपल्याला राग येतो आणि मग आपणच आपल्याला त्रास करून कसा होईल, त्रास कसा होईल या ह्याच्यातनं दुसऱ्याला न त्रास होऊ देता, त्यामुळे हे सगळे आम्ही आंदोलन करतोय. आणि आंदोलन करण्यामागं एकच आहे की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. न्यायाव्यतिरिक्त आम्हाला काहीच पाहिजे नाही. न्याय हा प्रमुख आमचा असेल आणि तो कायमचा असेल.
तुम्ही 7 मागण्यांचं निवेदन दिलं होतं पोलीस प्रशासनाला, तर त्या मागण्यांबद्दल थोडं विस्ताराने सांगाल का मला?
जो फरार आरोपी आहे कृष्णा आंधळे, तो मागच्या 2 वर्षापासून पण फरार होता आणि आत्ता देखील त्याच्या वाढदिवसादिवशी त्याचे कोणी समर्थक मित्र असतील त्यांनी जीवघेणा हल्ला केला होता समाजामध्ये. अशोक मोहिते नावाचा तो व्यक्ती होता, होमगार्ड होता. म्हणून आमची मागणी आहे की अजून तो कोणाला कोणाचा घात करेल काही सांगता येत नाही, त्यामुळे त्याला लवकरात लवकर पकडा, त्याला अटक करा आणि त्याला शिक्षा द्या. तसेच सरकारी वकील असतील, हा खटला सगळा अंडर ट्रायल चालावा, या फास्ट ट्रॅक कोर्टात चालावा, अशा विविध मागण्या आमच्या या आंदोलनाच्या आहेत.
दादा, तुम्ही उपोषण करतायत, मी तुम्हाला फार काही त्रास देणार नाही, पण एक शेवटचा प्रश्न विचारतो. सगळ्या पक्षांचे नेते येत आहेत, भेटतायत, पोलिसांचं SP पण चेंज झाले, पण खालचं जे पोलीस प्रशासन आम्ही बघतो ते जशाला तसं आहे, त्यात काय हालचाल होत नाही आहे. मग त्याचं ते बदललं न जाणं, ते नेटवर्क बदललं न जाणं, याचा काही तपासावर परिणाम होतो आहे असं वाटतं का?
नक्कीच ह्याच्यातून एक बाब लक्षात आलेली आहे की स्थानिक पोलीस प्रशासनानं SP साहेबांपर्यंत जे बेसिकली तपास आहे तो प्रॉपर दिलेला नाही आहे, म्हणून आम्ही तो रिइन्व्हेस्टिगेशन करून त्याचं करण्यात यावं यासाठी आमच्याकडे जी काही माहिती आहे ती आम्ही त्यांना देतो आहे. विषय दुसरा असा की आता आपल्याला सगळेच प्रशासनातील लोक बदलावे वाटतील तर ते कुठेतरी जाणारच आहेत, परत त्या चुका तिथं करणारच आहेत. त्यापेक्षा यांना चुका कशा सुधारता येतील ते SP साहेबांना प्रामुख्यानं ते त्यांचं कामातून दाखवून दिलेलं आहे. हेच लोक आहेत की चांगलं पण काम हे करू शकतात. SP साहेबांनी तसं सांगितलेलं आहे की यापुढं कुठलीही अनुचित प्रकार, कुठलीही चुकीची गोष्ट आपल्या जिल्ह्यात घडणार नाही, मी त्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. म्हणून जे आहेत त्यांच्याकडूनच चांगलं काम करून घेण्याचं जे जिम्मेदारी ते SP साहेबांची असेल आणि आम्हाला तीच अपेक्षित आहे.
दादा, शेवटचा म्हणलो तरी पण आणखी एक विचारतो की जी पेरीफेरीवरची माणसं आहेत, म्हणजे जी प्रत्यक्ष गुन्ह्यात नव्हती सहभागी पण गुन्हेगारांना मदत करणारी, म्हणजे वायबसेची फॅमिली असेल किंवा बालाजी तांदळ्यांचं नाव त्यात घेतलं जातं, तर या लोकांच्या गुन्ह्यातल्या सहभागाबद्दल काय सांगाल आणि त्यांच्यावर काय शासन झालं पाहिजे?
आता साहजिकच आहे, तुम्ही काल एक बाईट बघितली बालाजी तांदळेची, तो गुन्हेगारांना माझा आदर्श म्हणतोय, म्हणजे त्याला एवढं पण भान नाही की आदर्श कशाचं म्हणावं लागतंय. जे मकोकामध्ये आरोपी आहेत, जे 302मध्ये आरोपी आहेत, जे कटकारस्थानमध्ये आरोपी आहेत, जे खंडणीमध्ये आरोपी आहेत, जे अपहरणामध्ये आरोपी आहेत, त्या लोकांना तो म्हणतोय ते माझे आदर्श आहेत. म्हणजे त्याच्या बुद्धीला एक पटायला पाहिजे गोष्ट, कमीत कमी त्याचे म्हणजे आपण आदर्श कोणाचा ठेवावा हे देखील त्याला भान नाही राहिलेलं. आणि ह्या लोकांनी जे पूर्वनियोजित कट केलेलं आहे, जे कटकारस्थान केलेलं आहे, तर हे तेवढेच गुन्हेगार आहेत ज्यांनी प्रत्यक्ष गुन्हा केला आहे तेवढेच गुन्हेगार हे आहेत. ह्यांना देखील शिक्षा झाली पाहिजे, ह्यांना देखील आरोपी केलं पाहिजे.
तर हे होते dhananjay deshmukh. आपण त्यांच्याशी यापेक्षा जास्त विस्ताराने बोलणार नाही आहेत, कारण की ते उपोषणाला बसलेले आहेत. तर त्यांची एनर्जी वाचून राहावी हे बघणंही आपलं कर्तव्य आहे. एखाद्या माणसाचा मृत्यू झाल्यानंतर 70 दिवसानंतरही त्याच्या कुटुंबाला जर उपोषणाला बसण्याची वेळ येत असेल तर प्रशासनानं यातला धडा घेतला पाहिजे. आपणही समजून घेतलं पाहिजे की प्रशासन जे आपण निवडून देतो ते लोकप्रतिनिधी कशाप्रकारे काम करतायत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे समजण्यासाठी हे उदाहरण पुरेसं आहे की एवढ्या निर्घृण हत्येनंतर सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष असतानाही कुटुंबाला जर न्यायासाठी उपोषणाला बसावं लागत असेल तर हे पुरेसं आहे बोलण्यासाठी. यावर मी काही जास्त बोलावं अशी काही अपेक्षा नाही आहे, माझी काही तशी इच्छाही नाही आहे. या आंदोलनाला भेट देण्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील आलेले आहेत. दादा, 72 दिवस झाले, 77 दिवस झाले खरं तर हत्येनंतर, आणि कुटुंबाला आज सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष या प्रकरणाकडे लागलेलं असताना आज कुटुंबाला उपोषणाला बसावं लागतं, कसं बघता?
वाईट वेळ आहे. स्वतःचं लेकरू, सोन्यासारखं लेकरू गमवायचं, त्याची क्रूर हत्या व्हायची आणि त्यांच्या त्याच कुटुंबावरती उपोषणाला बसायची वेळ यायची. ही आत्तापर्यंत तरी राज्यात त्या असं गोष्ट झालेली नाही. ती फडणवीस साहेबांच्या सरकारच्या काळामध्ये घडते की देशमुख कुटुंबाचे सगळं कुटुंबाचे कुटुंब बसले, लेकरू तर गेलं गेलं, त्यांच्या आईचं खूप वय आहे, त्यांना जर गोळी संध्याकाळपर्यंत घेतली ना तर जीवाला धोका होऊ शकतो, इतके भयानक परिस्थिती आहे. त्यांचा छोटा मुलगा आहे संतोषभाईचा, तरी सरकारला लाज वाटत नाही. आणि त्या प्रकरणात तर काहीच आणखीन संतोषभाईच्या प्रकरणात काहीच प्रगती नाही. तुम्ही करता नेमकं काय?
पाटील, आरोपी म्हणजे जे आरोपी होते walmik karad, त्यांना घेऊन जाणारी गाडी असेल, त्या गाडीचे मालक कॅमेरामध्ये कैद झालेले आहेत किंवा रगान येणारे आहेत किंवा इतर दम देणारे आहेत धनंजय देशमुखांना,
अरे बाबा, ते फक्त लोकांना खुश करायसाठी. एवढी लोकांना अक्कल आहे आता. आधी वाटलं होतं की तुम्ही संतोष भैयाच्या कुटुंबियासाठी करताय. ते नावं घेतलेले जेवढे आहेत ना आत्तापर्यंत 150-200 असतील. हे फक्त समाधानासाठी मी हे नाव काढतो बाहेर, मी ते पुरावे बाहेर आणतो, मी अमुक करतोय, हे दिखाऊपणा आहे फक्त.
पण सरकार कारवाई का करत नाही?
सह आरोपी कोणी आहे का? हा सह आरोपी कोणी आहे का? मग म्हणायचं त्याचा काहीतरी फायदा झाला. फायदाच काही नाही.
आपण आज मस्साजोगमध्ये आलेलो होतो आणि आपल्यासोबत संदीप भैया क्षीरसागर आहेत, ते सुद्धा आंदोलकांना भेट देण्यासाठी आलेले आहेत. तर भैया, 77 दिवसानंतरही एक आरोपी मोकाटे आणि जे सह आरोपी व्हायला पाहिजे होते, आरोपींना मदत करणारे, ते सुद्धा बाहेर फिरतात. तर कसं बघता या सगळ्या गोष्टी?
नाही, ही वाईट गोष्ट आहे. आज त्यांचं कुटुंबातले सर्व सदस्य, लहान लेकरं, ती ताई, ते सगळे त्यांचे भाऊ, गावातले सर्व इथं बसलेले आहेत. वारंवार ते मागणी करतात. त्यांची मागणीसुद्धा रास्त आहे की जे काही पाठपुरावा त्यांचे भाऊ dhananjay deshmukh करतात, ते वारंवार ते बीडला येतात, भेटतात, मलाही बोलतात, प्रशासनालाही बोलतात. आणि सुरुवातीला काही दिवसांनी जेव्हा असंच आंदोलन जेव्हा छिडायचं होतं तेव्हा त्यांनी गावकऱ्यांनी तेव्हा बोलले होते, सर्वांनी त्यांना समजून सांगितलं. प्रशासनाने पण ही जिम्मेदारी घेतली की जो काही तपास आहे तो तपासामध्ये आपल्याला सांगितलं जाईल. पण ज्या वेळेस हे प्रकरण घडलं होतं त्या तारखेमध्ये त्यांची मागणी एवढी की त्या तारखेपासूनची माहिती पाहिजे आणि ती पोलीस प्रशासनाकडं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि जे कुणी गुन्हेगार जे आहेत, ज्या पद्धतीने त्यांना जे कुणी बाहेरून मदत करतात, मग त्यांना सरेंडर व्हायची वेळेस गाडी कुणाची, त्यांना पोलीस स्टेशनमध्ये दम दिला किंवा एक डॉक्टर आहेत त्यांनी ज्या पद्धतीने ह्या सगळ्या आरोपींना मदत केली आणि आताही करतात, ते ह्यांना का तपासामध्ये किंवा त्या ह्याच्या केसमध्ये घेतात आणि अटक करत नाही, त्यांचं म्हणणं आहे असं.
भैया, स्पष्टपणे दिसतंय की कुणाची तरी गाडी येते, त्यातनं walmik karad उतरतात किंवा दुसरीकडं ब्लँकेट पुरवले जातात किंवा इतर गोष्टी होतात. या स्पष्टपणे ऑन कॅमेरा दिसत असताना अशी काय सरकारची मजबुरी आहे की त्यांना अटक केली जात नाही किंवा सहआरोपी केले जात
हे बघा, कुठं ना कुठं तरी ही माहिती वरती गृह खात्याकडं पुरवली जात नाहीत. जे अधिकारी सुरुवातीला हे प्रकरण झाल्यावर होते ते त्यावेळेस हे walmik karad असताना हे सर्व अधिकारी आलेले आहेत, त्यावेळेसची ती मदत करते. पण जी परिस्थिती ही वरती जात नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, dhananjay munde साहेबच म्हणले होते ते माझ्या निकटवर्ती आहेत, कुठंतरी मंत्रिपदाचं श्रेय म्हणजे आश्रय त्यांना भेटते असं वाटते,
नाही? भैया, धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाच्या आश्रयाबद्दल तुम्ही बोलताय, तर एवढा दबाव असतानाही dhananjay munde साहेब राजीनामा देत नाहीत, तर त्याचा कुठंतरी एक प्रेशर प्रशासनावर आहे असं जाणवतं.
वाटतंच ना. मग तुम्ही बघा, मोबाईल सापडत नाहीत, हे जे काय आरोपी पोलीस स्टेशनमध्ये दम देतात, जो मुख्य आरोपीला, जो मास्टर माइंडला गाडीत आणून सरेंडर करतो, आरोपी सरेंडर झाल्यानंतर walmik karad पोलीस स्टेशनमध्ये PCRमध्ये हातातले दोरे, गळ्यातले दोरे, गमजे हे तिथं होते 2 दिवस. हे मीडियाने बघितलंय ना, मग कसं काय एवढं ताकद नाही, कुणी ना कुणीतरी मदत करतं.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 77 दिवस उलटल्यानंतरही आज संतोष देशमुख यांच्या कुटुंबावर न्यायासाठी उपोषण करण्याची गरज पडते. त्याच आंदोलनाला भेट देण्यासाठी आणि आंदोलकांच्या मागण्या जाणून घेण्यासाठी आपण आज मस्साजोगला आलो होतो. यावेळी संतोष देशमुख यांचे बंधू dhananjay deshmukh, मराठा समाजाचे नेते manoj jarange पाटील आणि आमदार संदीप भैया क्षीरसागर यांच्याशी आपण बातचीत केली. या सगळ्यांच्या बोलण्यातून आपल्याला एक त्रागा आणि क्लेश दिसत होता. त्यामुळं आता सरकार देशमुख कुटुंबाच्या या मागण्यांकडं कसं बघतंय आणि त्यावर काय कारवाई करतंय हे येणाऱ्या काळात दिसेलच. पण तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, या प्रतिक्रिया कशा वाटल्या हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याआधी जर तुम्ही Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. धन्यवाद.